मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून मल्हारी षडरात्रोत्सव घरोघरी सुरू होतो. जसा देवीचा नवरात्रोत्सव तसाच हा श्री खंडेराव महाराजांचा षडरात्रोत्सव. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत हा उत्सव दरवर्षी साजरा करतात. पण जेजुरीप्रमाणेच महाराष्ट्राच्या अन्य अनेक गावांमध्ये हा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची परंपरा आहे. त्यापैकीच एक विंचूर हे गाव. विंचूर येथील चंपाषष्ठी उत्सवाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आली असून आजही ही परंपरा गोविंद भुजंगे, किसनबाबा भुजंगे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने आणि मानकरी सदाशिव किसन भुजंगे, बाबूदादा दरेकर, मधु दरेकर, बाबाजी क्षीरसागर, उद्धव गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव आनंदात सुरू आहे. या चंपाषष्ठी उत्सवाची सुरुवात दिनांक एकोणतीस नोव्हेंबर ते सात डिसेंबरपर्यंत असणार आहे. अशा या नऊ दिवसात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन मल्हारी मंडळ व विंचूर ग्रामस्थांकडून केले जाते. या भव्य खंडेराव महाराज यात्रा व बारागाडा उत्सव काळात सायंकाळी साडेसात वाजता भव्य महाआरती केली जाते. तसेच बहादुरी, एकरुखे, कोपरगाव, हिंगणवेढे, गुळवंच, विसापूर, कुंदेवाडी, पाचोरे खुर्द, लखमापूर या गावाचे वाघे मंडळाचे जागरण गोंधळ कार्यक्रम होत असून शेवटच्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता काकडा आरती, साडेनऊ वाजता मांडव डहाळी, दहा वाजता कावडी, दुपारी दोन वाजता भव्य मिरवणूक पूर्ण गावातून सहवाद्य वाघे मंडळ गाणे म्हणत खंडोबा महाराजांची पालखी सजवत भंडाऱ्याचे उधळण करत भक्तगण संबळाच्या ठेक्याच्या ताल धरत अशा आनंदमय वातावरणात भव्य फेरी मिरवणूक काढण्यात येते. नंतर सायंकाळी सहा वाजता बारा गाड्या ओढल्या जाणार असून या वेळेचे बारा गाड्या ओढण्याचे मानकरी मच्छिंद्र किसन खांदोडे हे आहेत. या चंपाषष्ठी यात्रा उत्सवानिमित्त श्री खंडोबाच्या दर्शनाला पंचक्रोशीतून तर दूर दूर गावांवरून भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. या भव्य यात्रेमध्ये अनेक प्रकारची दुकाने या कालावधीत थाटली जातात, ज्यात विविध प्रकारची मिठाई, यामध्ये जिलेबीची दुकानेही विशेष आकर्षण असते. तर त्याचप्रमाणे बालगोपाळांसाठी खाऊची दुकाने, खेळण्याची दुकाने, रहाट पाळणे, झुले अशी एक प्रकारची मेजवानीच आहे. या काळात मंदिरात मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाईने सजवून गाभारासुद्धा फुलांनी सजवला जातो. मंदिरासमोर मंदिरासमोर दीपमाळ असून ती या काळात दिव्यांनी सुशोभित करतात. या भव्य खंडेराव महाराज यात्रा उत्सवाचे आयोजन जय मल्हार मंडळ व समस्त विंचूर ग्रामस्थ व सुभाषनगर, विष्णुनगर, हनुमाननगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी व आदी भाविक यांनी केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर.